तुमचा पाठिंबा आहे.
मुळामध्ये मराठा आरक्षणासाठी ज्यांनी जीवाची बाजी पणाला लावून करोडो मराठ्यांना एकत्रित करण्याचा एक तो जगातला सगळ्यात मोठा इतिहास केला, ते चळवळीतले आमचे ज्येष्ठ सहकारी माननीय मनोज जरांगे पाटील साहेबांची आज मी दवाखान्यात भेट घेतली. मी त्यांची तब्येतीची चौकशी करण्याच्या निमित्तानं आलो आणि आमच्या तर मध्यंतरी भेटच झाली नव्हती. आणि त्यांच्याशी बोलताना शेतकऱ्यांचे जे काही महाराष्ट्रातले प्रश्न आहेत त्या त्या प्रश्नांची ग्राउंड लेवलला फिरताना काय काय जाणवलं ते मी सगळं पाटलांशी त्या ठिकाणी शेअर केलं, त्यांच्याशी चर्चा केली आणि किती गंभीर अवस्था आहे शेतकऱ्यांची आणि सरकार कसं निगरगट्ट आहे, सरकार शेतकऱ्यांच्या बाबतीत कसं दुर्लक्ष करत आहे या प्रश्नावर आमची सविस्तर चर्चा झाली. 20 तारखेला करोडो मराठा लोक सगळे मनोज जरांगे पाटलांच्या नेतृत्वाखाली मुंबईला जात आहेत. तर मला असं वाटतं की सरकारनं ही वेळ मराठ्यांवर आणू नये आणि मराठ्यांना घुमवण्याचा फिरवण्याचा प्रयत्न करू नये. तातडीनं 20 तारखेच्या आत मराठा आरक्षणाचा प्रश्न निकाली काढावा, जेणेकरून या महाराष्ट्राचं आणि मुंबईचंही जीवनमान ठप्प होणार नाही. सरकारची प्रचंड फाटलेली या सगळ्या काळामध्ये, कारण मुंबईला एवढे करोडो लोक एकत्रित येणं म्हणजे महाराष्ट्राचं जीवनमान ठप्प होण्यासारखं आहे. त्यामुळे ही वेळ मराठ्यांवर आणि मनोज जरांगे पाटलांवर सरकारनं आणू नये अशी आमची सरकारला नम्र विनंती आहे. त्याच्या आधीच या विषयाचा तोडगा निघाला पाहिजे.
अनेक सामाजिक संघटना असतील, असतील शेतकरी संघटना म्हणून तुम्ही या आंदोलनात पाठिंबा देताय का त्यांच्यासोबत?
भूमिका.
सगळ्यांनी एकत्रित बसलं पाहिजे आणि एक मोठा शेतकऱ्यांचा दबावगट उभा केला पाहिजे. आणि मला असं वाटतं की आता पाटलांशी आम्ही चर्चा करून ते ठरवू कोणाकोणाशी बोलायचं, काय बोलायचं, या प्रश्नावर सविस्तर बैठक होऊन चर्चा होऊन पुढची दिशा ठरवली पाहिजे असं माझं मत आहे. आणि आम्ही पूर्णपणे या शेतकऱ्यांच्या लढाईमध्ये सोबत आहोत.
Okay, thank you. Patil, एक छोटासा प्रश्न तुम्हाला, तुम्ही तर बोललात सकाळी शेतकऱ्यांच्यावर.
थोड़ा उधर उधर सरक, उधर सरक, उधर सरक ना, चार बार बोलने लगा रहा पैर हटा.
पाटील, शेतकऱ्यांच्या बद्दलची सगळी समस्या ऐकून घेतली. तुम्ही आधीपासून शेतकऱ्यांच्या भूमिकेबद्दल मराठा आरक्षणाचा विषय जरी असला तर तुम्ही बोलत आलेला आहात. आता ज्या पद्धतीनं व्याजाची वसुली सरकार करताय त्यावर तुम्ही फार गंभीर विषय या ठिकाणी लक्षात घेतलेला आहे. काय सरकारने करावं, यातून शेतकऱ्यांची सुटका कशी होईल?
जे कोण शेतकरी याच्या बांधवांच्या तोंडून जे ऐकलं ते नाही ऐकण्यासारखं. आणि ते सरकारने जर ऐकलं असेल तर त्यांनी ते ऐकलेलं पचवलं कसं, हा मोठा प्रश्न आहे. कारण जर शेतकरी इतकं मेटाकुटीला आला असता तर सरकारनं गांभीर्य दाखवणं खूप गरजेचं आहे. कारण भाषण करून नाही चालणार, शेतकरी जगला पाहिजे, भाषण करून नाही चालणार. सरकारनं जर कृतिशील झालं ना तर शेतकरी खूप प्रगतशील होऊ शकतो. थोडे धोरणात्मक निर्णयाचे बदल करणं एवढीच त्यांची अपेक्षा आहे, त्यांना लक्षात घेतली आणि सहज शक्य त्यांनी मला. तर पण याच्या पाठीशी आणखीन एक महत्त्वाचा प्रश्न आहे की गावखेड्यातल्या सामान्य शेतकऱ्यांनी सुद्धा ताकदीनं लढलं पाहिजे आणि एकजूट सुद्धा दाखवली पाहिजे. हे बघा, आम्ही माझ्याकडे यावं किंवा याबद्दलचा मी नाही पाहिलं, त्यांनी का लढावं, सगळ्यांनी मिळून का लढावं. तर शेतकरी मात्र घरातला जर एक झाला ना काही होऊ शकतं. हे मी तुम्हाला माझा अनुभवच नाही तर सुरू असलेल्या आंदोलनाच्या माध्यमातून सांगतो. जर शेतकरी उठला काही पण होऊ शकतं, काही पण होऊ शकतं. निर्णय सरकारला बदलावे लागतील, भले ते केंद्रातले असो किंवा ते राज्यातले असो, बदलावे लागतील. आणि मतभेदाचं काही कारण असले तर काही कारण नाही, असं माझं वैयक्तिक मत आहे की शेतकरी नेता असो किंवा शेतकरी असो, दोघं सारखेच, दोघं पण सारखेच. ते शेतकरी घरातले म्हणून सगळ्याच नेत्यांबद्दल म्हणतो मी, शेतकरी संघटनेच्या ते शेतकरी घरातले, लहान मोठा त्यांच्यात कुणी नाही. मला नाही वाटत ते मोठे लहान मानत असतील कोणाला. तर जूट असली पाहिजे या मताचा मात्र मी, त्याशिवाय आपल्याला न्याय नाही देता येणार. आणि ते होईल पुढच्या काळात, 100% होईल.
तुम्ही सकाळी बोललात की माझा आरक्षणाचा विषय तडीस गेला तर शेतकऱ्यांच्या मागणीसाठी मी काम करणार आहे. तुम्हाला ज्याच्यासाठी आंदोलन करतो मराठा समाज जवळपास 90% शेतकरीच आहे, जो एकमताने तुमच्या पाठीशी आहे. त्यामुळे आता शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी असाच फार मोठा लढा उभा करावा लागेल एकजुटीचा.
नाही, जीवन उद्ध्वस्त जर होऊ द्यायचं नसलं तर एका प्रश्नानंच प्रश्न सुटणार नाही. त्यांच्या आजूबाजूचे जे आवासून प्रश्न उभा राहिलेले ते सगळ्यालाच तडीस न्यावं लागणार आहे, एक एक करून. आपण सगळ्यावरच एकदाच नाही धाव घालू शकत. त्यामुळे आपण एक एक जर तडीस त्यांना मोडायला सुरुवात केली, सगळे प्रश्न मोडून पडतील. आणि 100% हे मराठा आरक्षणाचा ज्वलंत प्रश्न आहे आता, कारण याच्यासाठी खूप पोरांचे बलिदान गेलेले. ह्यो तडीस गेला ना एकदा, मग बघा
शेतकऱ्यांसाठी येणार कोण?
बघतोच, कारण मी शेतकऱ्याच्या घरातला आहे, मला ते खूप वाईट वाटतं. परंतु आत्ताचा ज्वलंत विद्यार्थ्यांचा प्रश्न हा लय महत्त्वाचा आहे मराठ्यांचा, कारण नोकर भरत्या जवळ आल्या, ॲडमिशन आता पुन्हा जवळ येत आहे आणि त्यांच्या जीवनाचा प्रश्न. आणि मला एक पहिल्यापासून सवय आहे की मी एकाच प्रश्नात जास्त हात घालतो, तर एकदा घातला, मी सकाळीच सांगितलं मला यातलं शेतकऱ्यांचं यातलं लय माहिती नाही, तुम्ही खूप प्रश्न विचारले मला सकाळी, पण मला जेवढी माहिती होती तेवढ्याबद्दल बोललो, कारण मला आरक्षणातलं ज्ञान ज्याच्यात नाही त्याच्यात मी कधीच पाठ थोपटून घेत नाही. मला त्यातलं थोडं कळू द्या, मग बघतो याच्यामध्ये कसं काय शेतकऱ्यांना करत.
ओके.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.